या पाण्याला विरोधच असणार आहे. आता तुमची पत्रकार परिषद सायंकाळी होती. हा विरोध उद्याच्या बैठकीत देखील तसाच पाहायला मिळणार का आणि काय नेमकं होईल?
नाही, एक आहे, पक्ष राजकारण याच्यापासून याच्याकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे. इचलकरंजीची लोक जनता ही सर्वसामान्य गोरगरीब ग्रामीण भागातनं तिथं आणून वसलेली, वस्त्रोद्योगातनं अनेक हजारो लोकांना रोजगार देणारी ही यंत्रणा त्या ठिकाणी बसते. आपण एखाद्या नैसर्गिक गरजेला कशा पद्धतीने हे करू शकतो, जरूर त्यामध्ये साधक बाधक चर्चा झाली पाहिजे. पण जर समजा तुमचं पाणी न कमी पडता पुढच्याला मिळत असेल तर पाण्यासारख्या विषयाला आपण घरात येणाऱ्या माणसाला बाकी काही नाही पण पाण्याला कोणी नाही म्हणत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर समजा इचलकरंजी पाणी मागत असेल तर त्या पाण्यासाठी म्हणून जी मंडळी आज विरोधात आहेत ह्यांच्या डोळ्याखालनंही मंजूर होतोपर्यंत गेली ना योजना. टेक्निकल सँक्शन आज झालेली नाही, टेंडर प्रक्रिया आज झालेली नाही. टेंडर प्रक्रिया होताना तत्कालीन जे उपमुख्यमंत्री होते ते आदरणीय मुश्रीफ साहेबांचे नेते त्या ठिकाणी होते, त्यामुळे त्यांनाही माहिती आहे की सुळकूड पाणी योजना कार्यान्वित होते. मुश्रीफ साहेब असतील, आता तिथलं खालच्या लोकांनी एका बाजूने विरोध केला म्हणून दुसऱ्या बाजूने सगळ्यांनी सामील व्हायचं आणि विरोधाला विरोध करायचा, ही तंत्रशुद्ध पद्धत नव्हे. कोल्हापूर जिल्हा हा प्रगल्भ आहे, राजकारणातनं सुद्धा प्रगल्भ आहे, चांगल्याला चांगलं आणि चुकीला चूक म्हणणार आहे. राजकीय मंडळीने सुद्धा आपल्या आपल्यातले जे काय या ठिकाणी मतभेद असतील ते जर जिल्ह्याला हानिकारक होत असतील तर निश्चितपणे ह्या जिल्ह्याच्या विकासाला कुठेतरी गतिरोधक होतोय. स्थानिक राजकारणामुळे एखादा चांगला प्रकल्प जाणं, एखादी चांगली योजना बंद पडणं, एखादी चांगली योजना बाहेर जाणं हे या ठिकाणी भूषणीय नाही. आपल्याला सगळ्यांना मिळून याच्यासाठी काम करावं लागेल. माझ्या पक्षाचे जरी खासदार असले आणि सन्मान्य माझ्या पक्षाचे आमच्या महायुतीतले सुद्धा या ठिकाणी जरी या ठिकाणी मंत्री महोदय असले, आम्ही समन्वयानं ह्या तोडगा काढायचा प्रयत्न करू. त्यांना जो गैरसमज आहे, आम्ही याच्यावरचा वॉटरवरचा व्हाईट पेपर काढा, तुम्हाला श्वेतपत्रिका काढायचा आली ना की नेमकं खरंच पाणी कमी पडत असेल ना तर अजिबात देऊ नका, पण जर पडणार नसेल तर तुम्ही का वंचित ठेवताय? आणि बरं तेवढं पाणी शिल्लक असेल तर तुम्ही ते कर्नाटकाला द्यायला तयार होते, पण आपलेच बांधव Maharashtra तले पाण्यापासून वंचित राहतायत आणि त्यांना ते पाणी मिळत नाही आणि गेले 10-15 वर्ष 20 वर्ष हा लढा त्या ठिकाणी तयार करतायत. यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं सगळ्यांनी समजूतदारीनं आणि राजकारणी म्हणून याच्याकडे न पाहता, राजकारण म्हणून न पाहता, पाणी हे पवित्र हे आहे, त्या पाण्याला कुणीही आडवं येता कामा नाही, मग ते कुठल्याही गावचं असेल तरी. आज कोल्हापूर जिल्हा वाढतोय, पाण्याची गरज प्रत्येक 20 वर्षाला वाढत जाणार आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी वाढणार आहे अनेक योजनांच्या, रिझर्वेशनमध्ये या ठिकाणी बदल होत नाही. इचलकरंजीची पुढच्या 40 वर्षाची तहान भागवून सुद्धा पाणी शिल्लक राहतं, एवढं पाणी आज तिथं आहे आणि त्याला धक्का लागत नाही. जे काही नवीन पर्याय करायचे असतील, चर्चा करायची असतील ते जरूर या ठिकाणी होऊ शकते, पण हा जो पर्याय दिलेला आहे याला तुम्ही सगळ्यांनी मिळून मदत करावी आणि हा सुळकूडचा पाणी प्रश्न सामूहिकपणे आणि सांघिकपणे सोडवावा ही माझी त्याच्या पाठीमागची नम्रतेची विनंती आहे.
भारतीय जनता पक्ष.
तर तुमच्या लक्षात येईल की सकाळी 7 वाजल्यापासून आमचं ऑफिस त्या ठिकाणी वर्किंग कंडिशनमध्ये, मला आता कंप्लीट करू द्या की 7 वाजल्यापासून ते वर्किंग कंडिशनमध्ये असतं.
माझा डायलॉग जो आहे तो थेट संवाद इथं असणाऱ्या लोकांशी, तिथं असणाऱ्या परिस्थितीशी आणि एका माणसाला सर्वांशी कम्युनिकेट करताना काही मर्यादा या ठिकाणी येत आहे. सेटअपमध्ये आमचा प्रयत्न असा असतो की मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत पोचावा आणि आमचा ऑफिसचा स्टाफ, मी किंवा हे सगळेजण सिंकमध्ये त्या ठिकाणी काम करत असतो. लोकसभेची व्याप्तीच एवढी आहे की 100, तुम्ही जर कुठल्याही लोकसभेचं अधिवेशन काढलं आणि अधिवेशन काळ काढला तर 360 दिवसापैकी 100 ते 150 दिवस हे निव्वळ अधिवेशन काळामध्ये जातात. आणि बऱ्याच वेळा तिथं तुम्ही जर बघितलं तर फोनच बॅन आहे, म्हणजे आत गेल्यानंतर तुमचं कुठलंही कम्युनिकेशन डिव्हाइस आत पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी चालत नाही. बऱ्याच वेळा लोकांची तक्रार असते की तुमचा फोन डायव्हर्ट असतो साहेब, तुमचा फोन PA कडेच गेलेला असतो. ज्यावेळी वर्किंगमध्ये तुम्ही त्या ठिकाणी असाल, आता आपली बैठक चालू आहे तर मी एका वेळी एकाच माणसाला ऍड्रेस करू शकतो, काही मर्यादा ह्यामध्ये येतात, ह्या बाकी खरं आहे, पण त्याला सुद्धा ओव्हरलुक करण्याचं मी काम करत नाही. जिथं जिथं मला प्रयत्न करता येईल भेटण्याचा, बोलण्याचा, तेवढा मी प्रामाणिक करत असतो.
उद्या मुख्यमंत्र्यांच्याकडे सुळकूड पाणी योजनेची
खासदारांचा निधी गोठवला गेला होता. कोरोना असा आजार आला होता की ज्याच्यामध्ये तुम्ही एकमेकाशी संपर्कच साधू शकत नव्हता, पण सगळी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी मॉनिटर करणं, त्याला पुढं फ्रंट फुटवर खेळणं, रेमडेसिवीरपासून माझ्या मतदारसंघातले एक हॉस्पिटल्स अपग्रेड करणं, प्रत्येक गावागावामध्ये त्या ठिकाणी यंत्रणा पोहोचवणं, पूर परिस्थितीमध्ये अगदी Maharashtra चे जे मुख्यमंत्री होते त्यावेळी नव्हते, त्यावेळी त्यांच्याकडे वेगळं खातं होतं, नगर विकास होतं, पोती उचलण्यापर्यंत नगर विकास मंत्र्यांनी त्यावेळी काम केलं आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये. म्हणजे काम करत असताना आम्ही प्रसंगाला कधी पाठ दाखवलं नाही, प्रसंगाला धैर्यानं सामोरे गेलोय आणि निश्चितपणे या प्रसंगामुळे अनेक लोकांच्याशी संपर्क कमी जास्त झाला असेल, पण त्यांच्या पदरात त्यांचं माप टाकण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या तिन्हींचं या ठिकाणी मार्गदर्शनाखाली गेल्या 2 वर्षामध्ये विकासाची गंगा अतिशय गतिशीलपणे धैर्यशीलनी पोहोचवलेली आहे.
चर्चेच्या फुग्याचं रूप कुणाकडे आहे?
हे सगळे तुम्हाला प्रकल्प दिसायला चालू झाले असते. आतापर्यंत आपल्याला हे सेटअप्स ठिकठिकाणी दिसायला चालू झाले असते, पण वेळ पहिला इनिशियल वेळ जो आपला गेला तो दुर्दैवानं महापूर आणि कोरोनाच्या काळामध्ये गेल्यामुळे निश्चितपणे त्याच्यामुळे काही अडचण आले होते, पण तरी सुद्धा भरीव निधी आणण्यामध्ये आपल्याला कुठेही कमी झालं नाही.
लोकांच्या बाजूने विरोधक म्हणून असं नाही, तुम्ही ते पॉझिटिव्ह म्हणून तुम्ही काय घेणार की नाही?
तुम्हाला मी सांगतो ना, त्यात मी आपल्याला माझा जो डाटा आहे तुम्हाला लक्षात येईल, ग्रामपंचायत टू ग्रामपंचायत व्हिजिट झालेल्याचं एकमेव खासदार आहे मी ह्याच्यातला की सहसा गावात कार्यक्रमाला खासदार त्या ठिकाणी जातात. मी प्रत्येक गावामध्ये जाऊन शासकीय मिटिंग घेतली की गावाच्या कारभारामध्ये काय काय या ठिकाणी गोष्टी अपेक्षित आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या रजिस्टरवर माझी सही आहे, म्हणजे जशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी जातोय त्या पद्धतीनं तिथं गेल्यानंतर काय नेमकं आपण तिथं पाहिलं, काय नेमकं त्या गावाची अपेक्षा आहे. मी जो गावाचा विकास आराखडा सांगतोय तुम्हाला तो धैर्यशील मानेने ऑफिसात बसून या ठिकाणी तयार केला नाही, तर त्या त्या गावात जाऊन त्या गावाच्या ग्रामपंचायतीशी चर्चा करून त्यांना नेमकं गावाला काय अपेक्षित आहे अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी काम करत करत त्या ठिकाणी आलं. ही मर्यादा का आली? पहिल्यांदा माणूस दिसला की लोक म्हणतात की आमच्या गावाला आला. मोठे कार्यक्रम गावागावामध्ये होऊ शकले नाही कोरोनाच्या काळामध्ये किंवा ह्या राजकीय अस्थिर.
मग दादा, खासदार
म्हणून जे बॅनरबाजी झाली लोकांनी,
ती विरोधकांनी काही प्रमाणात ही बॅनरबाजी आणि स्टंटबाजी प्रत्येक मतदारसंघामध्ये चालू केली. तुम्ही हेच जर बघितलं तर आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात सुद्धा आमदार हरवलाय म्हणून बॅनरबाजी चालू आहे. आज बॅनरबाजी आणि पोस्टरबाजीमुळे जर तुम्ही ग्रेडेशन करणार असाल तर निश्चितपणे बॅनरवर जे ठरेल तेच मग वास्तव असेल.
नाही दादा, एक मी पण
एक
आम्ही ग्रेडेशन नाही आहे करत,
सांगतो,
ते
जनतेच्या मनामध्ये हे पेरलं जात आहे का?
मी वैयक्तिक तुम्हाला बऱ्याच वेळा फोन केलाय.
एक
पत्रकारांसारखे एखाद्या चॅनलला रिप्रेझेंट करणाऱ्या व्यक्ती.
असं तुम्ही मगापासून उल्लेख करताय, परंतु त्याच दादांनी, जे यंग दादा आहेत त्यांनी खूप तडफदार काम केलंय, परंतु 5 वर्षात या सगळ्या बाबी ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन पत्रकारांना बोलावून
मी रुग्णांच्या बाबतीमध्ये सांगतोय. हा.
सांगायला पाहिजे.
सांगू शकत नाही. पण आज ते मंचावर आले, तुम्हाला सांगण्याची वेळ आली.
माझा ही पहिलीच प्रेस कॉन्फरन्स आहे. नाही ह्याच्या नाही नाही एक समजून घ्या की प्रेसमध्ये जरी मी कमी दिसत असलो तरी कामा जमिनीवर काम करतो.
पण दादा दिसायला पाहिजे ना हो तुम्ही.
हे निश्चितपणे याच्या पुढे आपण सुधारणा करू.
वर घेत
तुम्ही
एक मिनिट दादा, भारतीय जनता पक्षानं त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही साधेपणानं राहा, याची सुरुवात तुम्ही स्वतःपासूनच केली का?
ते ग्रंथ घे नाही.
मी पहिल्यापासून साधा आहे.
एक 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 दादा, एक फोटो फोटो दादा,
दोन्ही आहे, दोन्ही आहे माझं. जैसा देश वैसा भेस.
एक मिनिट प्रशांत राव, शार्दूल एक फोटो घेशील फक्त.